ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळमध्ये आज तीस उमेदवारांनी भरला नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी उच्चांकी तीस उमेदवारांनी शिरोळ नगर परिषदेसाठी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला.
पृथ्वीराज सिंह यादव यांनी प्रभाग एक मधून तर अमरसिंह माने पाटील यांनी प्रभाग नऊ मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आजपर्यंत एकूण सदतीस उमेदवारांनी तर एक नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. एकमेव प्रमोद लडके आणि भाग्यश्री प्रमोद लडके यांनी पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आजपर्यंत सर्व उमेदवार आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उद्या रविवारीही उच्चांकी अर्ज दाखल होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला. यंदा राजर्षी शाहू आघाडी, शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनल, ताराराणी आघाडी निवडणुकीसाठी मैदानात असणार आहेत. याबरोबरच आंदोलन अंकुशही प्रभाग क्रमांक तीन, आठ आणि दहा या ठिकाणी अधिकृत उमेदवार जाहीर करतील व अन्य ठिकाणी ज्यांनी गेल्या पंचवार्षिक कालावधीत चांगली विकासकामे केली आहेत, नागरिकांचे प्रश्न सोडवले आहेत, त्यांना पाठिंबा देईल अशी माहिती आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
शिरोळच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकी वीस पंचवीसच्यासाठी प्रभाग क्रमांक आठमधून माझी पत्नी सौ कल्पना पंडित काळे या सर्वसाधारण महिला जागेसाठी निवडणूक लढवित आहेत. माझी ही उमेदवारी ही जनतेतून उमेदवारी दिलेली आहे. मला या आठ दिवसामध्ये आमच्या प्रभागातील लोकांनी किंवा तरुण मुलांनी मला संधी द्यायची ठरली. आम्ही म्हटलं आमचं वय नाही, तरी ती म्हटली आम्हाला काही माहीत नाही, तुम्ही या प्रवाहात यायला पाहिजे आणि समाजासाठी चांगलं काम करणारी माणसं आम्हाला पाहिजेत. त्या दृष्टीनं आम्ही यामध्ये भाग घेतलेला आहे. पुढील काळामध्ये जर समाजानं आम्हाला संधी दिली तर आम्ही कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार न करता समाजाची सेवा करणार आहे. गेली पाच वर्षे मी स्वीकृत म्हणून नगरसेवक होतो. कोणतीही गोष्ट माझ्या हातून चुकीची मी केलो नाही आणि इथून पुढं अशीच माझी पत्नी सौ कल्पना पंडित काळे त्याच पद्धतीने काम करील. जनतेच्या उत्स्फूर्त पाठिंब्यामुळं मी ही माझी ही निवडणूक लढवित आहे. धन्यवाद.